आज पितृदिन आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी मी एक छानशी बाप या विषयावर कविता सादर करू इच्छितो. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार धार, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. ओला ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेळा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कोणा दिसणार कसा. बाप आपल्याला रडताना कधीच दिसत नाही, पण तो त्याचे सगळे अश्रू फक्त आणि फक्त एका क्षणांसाठी राखून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवितो अश्रू वाट पायी त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. बाप म्हणजे जसे की एक झाडच बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली.